हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तर तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite स्वाभिमानी. तर आणि मी स्वतः तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. ठीक आहे, तर आज आपण कुठल्या ना कुठल्या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजे नवीन काहीतरी आपण आणण्याचा एक प्रयत्न असतो. तर मी तुम्हा सर्वांसमोर एक गोष्ट शेअर करणार आहे, म्हणजे जी रिसेंटली आत्ताच 2-3 दिवस झाले असतील. ती अशी की आता मी माझं वर्क आहे शॅडो टीचरचं. ठीक आहे, मी शाळेमध्ये ॲज अ शॅडो teacher म्हणून वर्किंग आहे शाळेत. तर शॅडो म्हणजे काय आणि टीचर म्हणजे काय, तर यात दोन गोष्टींचा फरक. शॅडोवरनं तुम्हाला कळलं असेल परछाई. ठीक आहे, आपलं पाठीमागे येणारं हुबेहूब असं हे, तर ते काय असतं आणि त्याच्या पुढे टीचर का लावलं जातं. ठीक आहे, तर त्याच्याबरोबर ते करत असताना ज्याला कोणाला क्वेश्चन असेल तर कमेंट करा का याच्या माध्यमातून, आणि लाईव्ह म्हणतात ना व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि कमेंट करा तुम्हाला आजचा जो व्हिडिओ माझा कसा वाटला त्या संदर्भात. तर काय सीन झाला, आता पेपर्स चालू आहेत. ठीक आहे, माझ्या शाळेमध्ये पेपर्स चालू असल्याकारणाने कसं ह्या मुलांचे जे नॉर्मल मुलं असतात तर त्यांचे पेपर्स वेगळे असतात आणि नॉर्मल मुलांचे पेपर्स वेगळे असतात. तर असंच आम्ही लायब्ररीमध्ये बसलो होतो. तर लायब्ररीमध्ये बसल्यानंतर कसं ह्या मुलांच्या लायब्ररीमध्ये वेगळे असे पेपर घेतले जातात, कारण की यांना काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतो. कोणाला गुणगुणत राहण्याचा प्रॉब्लेम असतो, कोणाला अदर थिंग असतात मधीच. तर आम्ही बसलो होतो, तर सगळ्यांना पेपर्स दिले, डिस्ट्रीब्युशन गेले. 10-15 मिनटं जी वाचायसाठी मिळतात ना पेपर्स बिफोर रिटर्नच्या अगोदर, ते रीड करण्यासाठी दिला होता. ठीक आहे, तर रीड करण्यासाठी दिला, सर्वांना मिळाला. आणि रिसेंटली लगेचच एका मुलगीला, तिला मी आजच पाहिला आमच्या ह्याच्यामध्ये, आणि ती पेपर बघून तिला रडायला आलं. तर मला वाटलं पेपर हा खूप लेंदी असावा किंवा तिचे ऑब्जेक्टिव्ह होते, तिथे ऑप्शन्स दिले होते. तर त्या मुलीचं असं झालं इंटेन्शन की मला ऑब्जेक्टिव्ह पेपर नको आहे, जिचे ऑप्शन दिलेले आहेत तो मला पेपर नको आहे. तर म्हणाले का म्हणून हा पेपर का नको आहे, मी पूर्ण अभ्यास केला आहे. ठीक आहे, मी पूर्ण अभ्यास केला आहे, तर मला नॉर्मल मुलांचा पेपर हवा आहे, मला हा वाला पेपर नको आहे म्हणून. तर ठीक आहे, खूप समजवलं, पण तिचं रडणं काय बंद होत नव्हतं. पण तिला बघून असं वाटत होतं की का म्हणून एवढी रडते बिचारी. खूप म्हणजे ही झाली होती की मला नाही तोच पेपर आहे जो नॉर्मल मुलं लिहू शकतात तोच पेपर मी देखील लिहिणार आहे, माझा अभ्यास खूप झालेला आहे आणि मला बघायचं त्याच्यामध्ये. तर ठीक आहे, मग खूप समजवल्यानंतर थोडी चुकामुक झाली होती वाटतं टीचर्सकडून. तिला नॉर्मल पेपर द्यायचा होता, तर चुकून माकून तिला तो पेपर मिळाला. पण तिचं इंटेन्शन बघा, ती मुलगीला तर अजून इझी गेलं असतं ना तो पेपर लिहायला, because तिथं काय सगळे ऑप्शन दिलेले होते आणि जे आन्सर करेक्ट असणार आहे तेच आपल्याला फक्त टिक करायला लागणार होते. तर म्हणे नाही, मला नॉर्मल मुलांचाच पेपर पाहिजे. मग दिल्यानंतर मग ती शांत झाली आणि त्यावेळेस त्यांनी पेपर लिहिला. पण नाही, मला पेपर नॉर्मल मुलांचाच हवा आहे असं तिचं इंटेन्शन झालं होतं. आणि इतक्या निरागस ना, एकदम छान म्हणजे. आणि या मुलांच्यामध्ये कसा निरागसपणा असतो, शांत असतात, थोडी असतात, कारण की काही हायपर असतात, त्यांची ॲक्टिव्हिटी खूप हायपर असते, काही खूप माइल्ड असतात, ते कोणाला दुखवत नाहीत किंवा त्रास देत नाहीत, काही खूप त्रास देणारे असतात, दुसऱ्यांना म्हणतात ना, इजा पोचवणारे असतात. तर असे देखील मुलं असतात आणि मग त्यांना ट्रीट करण्यासाठी ह्या शॅडो टीचरचा तिथे उपयोग होतो. आणि मग ते फिजिकली असो, मेंटली असो किंवा बिहेवियर इश्यू असो किंवा बाकीच्या बाहेरील काही गोष्टी असेल, तर ते सुधारण्याचं काम करण्याचं काम शॅडो teacher करत असतात. शिक्षणाबरोबरच बाकीच्या गोष्टींमध्ये देखील आपल्या पाल्यांनी कशा प्रकारे दुसऱ्या मुलांसह आपण हे केलं पाहिजे, ह्यासाठी शॅडो teacher स्कूलमध्ये असतात. मला देखील माहिती नव्हतं, माझ्यासाठी पण हा नवीनच अनुभव होता जो मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. आणि ह्या मुलांना देखील वंचित ठेवू शकत नाही, तर नॉर्मल मुलांबरोबर ह्या देखील मुलांना शिक्षण ते नॉर्मल मुलांबरोबर देखील घेऊ शकतात, असा सरकारचा पण आदेश आहे. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी खूप वेगळा स्कूल देखील असतात. बट काही पॅरेंट्स हे करत नाही, म्हणतात ना, समजून घेत नाही की का म्हणून आम्ही त्या आमच्या पाल्याला त्या शाळेत टाकावं म्हणून. एक्सेप्ट करायला खूप वेळ लागेल या सगळ्या गोष्टींना. त्याच्यामुळे ही मुलं देखील नॉर्मल स्कूलमध्ये शिकत असतात. ठीक आहे. आणि कमेंट करा नक्की मला, तुम्हाला कुठल्या ह्याच्या बाबतीत तुम्हाला व्हिडिओ हवे असतील किंवा तुम्ही अशा प्रकारे आमची मदत करा किंवा आम्हाला सांगा, गाईड करा, तर मी त्या संदर्भातले देखील व्हिडिओ करत जाईन. आणि शेवटपर्यंत तुम्ही थांबलात माझ्या ह्या व्हिडिओबद्दल तर खरंच खूप आभार मानते आणि धन्यवाद. इथेच मी थांबते, भेटू आपण नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. Thank you, bye.